अत्यंत गरजेचं आहे.
म्हणूनच श्रोते हो, याच सगळ्याबद्दल, गुंतवणुकीबद्दल, ॲसेट्स बद्दल तुम्हालाही अधिक माहिती हवी असेल तर जरूर संपर्क करा Crescent Mutual Funds Distributors Private लिमिटेडला. संपर्क 9764125533, 9764125533. पुन्हा भेटूयात Crescent Mutual Funds Distributors Private Limited प्रस्तुत स्मार्ट गुंतवणूकदारांना स्मार्ट सल्ला या कार्यक्रमाच्या पुढच्या भागात वाणी सरांबरोबर. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार मॅडम.
या कार्यक्रमाचे प्रायोजक Crescent Mutual Fund Distributors Private Limited.
निर्मिती संकल्पना अमेय जोगळेकर.
साठवून पैसा योग्य वेळी गुंतवेन, म्युच्युअल फंडात इन्व्हेस्ट मी करेन, इन्व्हेस्टमेंट एक्स्ट्रा इन्कम बनेल, माझ्यासाठी माझा पैसाही काम करेल. Crescent Mutual Fund Distributors Company, Crescent माझ्यासाठी इन्व्हेस्ट करेल मनी. क्रिसेंट SIP ची वाट नवी, क्रिसेंट देते योग्य सेवेची हमी. Crescent. AMFI registered Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Contact number 9764125533. Convert your life into celebration. Crescent.
Mutual fund गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
श्रोते हो, आपण ऐकत आहात पुणे विविध भारती 101 FM. सकाळचे 8 वाजलेत. ऐकूयात ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानानं संलग्न आहेत प्रसाद संगम यांचे अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट. सुरक्षित गुंतवणूक, सुखद भविष्य. अकॉर्निया इन्व्हेस्टमेंट.
विविध भारती पुणे, ठळक बातम्या. भारताची सुधारणेची गाडी सातत्यानं वेग पकडत असल्याचं सांगून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या आर्थिक वर्षातील 6.5% तुलनेत वर्तमान आर्थिक वर्षात देशाचं सकल उत्पन्न 7.4% दरानं वाढण्याच्या अंदाजाचं स्वागत केलं आहे. या आकडेवारीवर प्रतिक्रिया देताना ते म्हणाले की सरकारनं सातत्यपूर्ण गुंतवणुकीला चालना दिली आणि मागणी आधारित धोरणात्मक उपायांमुळे विकास दर वाढत आहे. पायाभूत सुविधांचा विकास, उत्पादन क्षेत्राला प्रोत्साहन, डिजिटल सार्वजनिक साधनं आणि व्यवसाय सुलभता यासारखे प्रयत्न समृद्ध भारताचं स्वप्न साकार करण्याच्या दिशेनं होत असल्याचं ते म्हणाले. निधी येऊनही कामं रखडणार असतील तर कारवाईला तयार रहा, असा इशारा गडचिरोलीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना दिला आहे. वारंवार बैठका घेऊन आणि सूचना देऊनही स्थानिक अधिकारी ऐकत नसतील तर अशा अधिकाऱ्यांच्या निलंबनासाठी शासनाकडे आपण स्वतः पाठपुरावा करू, असा इशारा जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांनी काल एका आढावा बैठकीत दिला. पंडा यांनी विविध विभागाच्या अधिकाऱ्यांना प्रगती अहवाल मागितला, मात्र कोणत्याही अधिकाऱ्याकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्यानं जिल्हाधिकारी चांगलेच संतापले.
केंद्र सरकारनं भारत जनगणना 2027च्या पहिल्या टप्प्यासाठी अधिसूचना जारी केली आहे. यावर्षी 1 एप्रिल ते 30 सप्टेंबर दरम्यान सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये निश्चित केलेल्या 30 दिवसांच्या कालावधीत घरगणना मोहीम राबवली जाईल. माहिती संकलन, देखरेख, पर्यवेक्षणासाठी सुमारे 30 लाख कर्मचारी नियुक्त केले जातील. दुसऱ्या टप्प्यात लोकसंख्या गणना पुढील वर्षी फेब्रुवारीमध्ये घेतली जाईल. अमेरिकेत काल रात्री मिनियापोलिसमध्ये एका फेडरल अधिकाऱ्यानं एका महिलेला गोळ्या घालून ठार केल्यानंतर मिनेसोटा इथल्या स्थानिक आणि राज्य नेत्यांनी ट्रम्प प्रशासनाची स्थलांतरितांवरील कारवाई थांबवण्याची मागणी केली आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी फेडरल एजंट्सनी आत्मसंरक्षणासाठी ही कारवाई केल्याचं समर्थन केलं. तथापि राज्य आणि स्थानिक नेत्यांनी हे समर्थन फेटाळून लावत ते दिशाभूल करणारं असल्याचं सांगितलं. स्थलांतर रोखण्यासाठी 2000 पेक्षा जास्त एजंट्स तैनात करण्यात आले आहेत. पुणे आणि परिसरात आज किमान 10 अंश तर कमाल 28 अंश सेल्सिअस तापमान राहील. दिवसा आकाश धूसर राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 8 वाजून 58 मिनिटांनी.
उज्ज्वल आर्थिक भविष्याची अरेंजमेंट प्रसाद संगम यांचे.